सविता, झाली ना खुश? अरे बापरे, शांताराम भाऊ डायरेक्ट सविता. हा सविता, लय दिवसाची इच्छा होती तुला फिरवायची, गाडीवर बसून न्यायची, मॉलमध्ये आणायची, कुठं कुठं फिरायला न्यायची. सविता, आज माझी इच्छा पुरी झाली. आज मी लय खुश आहे, लय खुश आहे बरं मी. शांताराम भाऊ, आणि हे जर शांताबाईला माहीत पडलं तर? आता शांतीचं नाव नको घेऊ, अजिबात शांतीचं नाव नको घेऊ. चला मस्त तुला फिरवतो मी आता, नवीन नवीन दाखवतो. चला आपण तिकीट काढू. शांताबाई कुठे गेली काही समजलंच नाही. शांताराम भाऊन मला लगेच फोन केला, लगेच तयारी करायला लावली. बाप रे बाप. सविता चल ये लवकर माझ्या मागे मागे. चला चला शांताराम भाऊ. सविता, मला शांताराम म्हटलं तरी चालेल. आ? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पाय सविता, कसं तुला संग्रहालय पाहिले ना तुम्ही, मी पण जिंदगीत पाहिला नसेल तर तुला दाखवतो सविता. माझी इच्छा आज पूर्ण होऊन राहिली. चला वहिनी, येतो आम्ही. या मग तुम्ही दोघे जण आमच्या घरी. दादा नक्की येतो बरं वहिनीला घेऊन. आम्ही पण तुमच्या घरी आले की असंच राहू 8 दिवस, आणि आमची चांगली सोय करता आम्ही केली तशी. मामी मामी, आम्ही सोय तुमची एकदम चांगली करू. तुम्ही तर आमच्यासोबत भांडण केलं 2-3 वेळा. पिंकी, असं म्हणू नये गावाला जाताना. मामी मग भांडण करू नये पाहुण्यासोबत. आमच्या घरी पाहुणे आले की आमची आई किती प्रेमानं वागवते सर्वांना, आणि तुम्ही. चला पिंकी बेटा, असं बोलू नये मोठ्या माणसांना. पाहिले मामी, आमच्या आईचे संस्कार पाहिले कसे आहेत का? चल आई, लवकर या तुम्ही पण, थांबू नका गाडी जाईपर्यंत. ठीक आहे, येतो मी. आई किती मजा वाटू राहिली ना मामाच्या घरी आल्यानंतर. हो पिंकी बेटा, तसंच वाटते. तुम्ही तर राहिले अजूनही विचार करून राहिले होते, पण शाळा लागली ना तुमची दोघींची. मॅडमचा फोन आला होता मला. मी तर आता गेल्याबरोबर शाळेत जातो आई. पिंकी धावणे, पिंकी धावणे, थांब थांब.
बापरे, गेलं एकदाचा पाप. किती माझ्या नाकात दम आणला होता पोरींनी. छोटी शिकताय चुटकुली, पण गोष्टी मोठ्या माणसासारखे करते. हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, मामा हे आणा, ते आणा, मामा रिकामा चल आणण्यासाठी. चला, बरं झालं एकदाचे भांडे वगैरे सर्व घासून घेतलं. आता टेन्शन नाही मला, मस्त आराम करते. बापरे शांताराम भाऊ, किती सुंदर होतं ना ते आपण पाहिलेलं. हे तर काहीच नाही सविता, याच्यापेक्षा सुंदर सुंदर दाखवतो मी तुला. चल चल माझ्यासोबत चल, आज दिवसभर आपण मस्त फिरू, हॉटेलमध्ये जेवण करायला जाऊ, माहित आहे ना? बापरे शांताराम भाऊ, पैसे पैशाचा विचार नाही करायचा. चला चला, मज्जा करायची मज्जा. बापरे, त्या संग्रहालयात जर कोणी ओळखीचं दिसलं तर मग? शांताराम भाऊन जर चोरी करून आणले असेल पैसे घरातून तर? नाही नाही, मला पहिले जेलात जायची भीती वाटते बापा. शांताराम भाऊ, मला सांगा पहिले, तुम्ही पैसे चोरून तर नाही आणले ना? सविता, तू काय गोष्ट करून राहिली? मी कमाई करतो कमाई, धष्टपुष्ट माणूस आहो मी, काय कमजोर आहो काय? चोरी काय करू मी? कमाईचे पैसे जमा केले मी. मग बरं आहे. शांताराम भाऊ, मी जेलात गेली होती ना एकदा, सांगा डबल डबल तेच कामं करू काय? नाही बापा, माझ्या अंगाला काटे येतात, म्हणून तुम्हाला विचारपूस केली मी. चला मग, कमाईच्या पैशानं तर मी तर किती दूर येतो, कोणत्या हॉटेलमध्ये येतो. चला चला. पाय ना किती मस्त आणलं मला पाहायला तुम्ही. रोशनीच्या बाबानं तर मला लग्न झालं तेव्हापासून कधी साधं पिक्चर पाहिले नाही नेलं. शांताराम भाऊ पाय काय म्हणतात, पिक्चर पाहायला बी नेतो. नेता ना? तू चल सविता फक्त.
आई, तुम्ही कोण बॅग ठेवली खाली? मनीषा, संदीप घरी येईन ना आता? शिवानी पण घरी येईन. वाट पाहतील ना ते सर्वजण, आई कुठे गेली, मनीषा कुठे गेली, तू नाही दिसली तर मी सांगतो बरोबर समजून संदीपले. चल आता बॅग उचलू नको, तुझ्या आईला आवाज दे आणि बॅग घरात न्यायला लाव. आई ठीक आहे, या मग एक दिवस जेवण करायसाठी. येतो येतो मनीषा, तू कधीही फोन कर, मी हजर आहो. राह मग आता चांगले 8-15 दिवस. नाही नाही आई, संदीपनं सांगितलं मला जेवढा दिवस नको राहू म्हणून. संदीपनं कधी सांगितलं तुला? संदीप तर तुला जाऊच नको म्हणे. नाही आधी गोष्टी केल्या झालत्या ना आमच्या आई, तेव्हा संदीप म्हणत बस 2-3 दिवस राहायचो आणि चालली यायचो. आता तर ते मला जाऊच नको म्हणत, तुम्हीच पाठवलं मला. चल मनीषा, गोष्टी गोष्टीत वेळ होऊन जाईल, संदीप घरी येऊन जाईल. चल येतो मी. आई काय करू राहिली आई? सविता ताई?
आई, मनीषाचा आवाज आहे, मनीषा आली काय?
नाही नाही, बॅग नाही उचलत मी, आईलाच न्यायला लावतो.
मनीषा, तू तू देणार नव्हती मनीषा?
अरे हा, अचानक कशी काय आली तू आणि बॅग घेऊन एकटीच?
थांबा थांबा, मला बोलू दे. एखाद्या मला प्रश्न नका करू. माझ्या सासून आणून घातलं मला इथपर्यंत. माझी खूप इच्छा होती यायची, मग माझ्या सासूने माझी इच्छा पूर्ण केली. सविता ताई. मनीषा, तब्येत चांगली आहे ना? हा बाई, बरं आहे मला आता.
मनीषा, तू संदीपला नाही सांगितलं काय?
नाही ताई, आम्ही संदीपच्या चोरून आलो. आई मला संदीपला सांगशील ना, संदीप येऊ देणार नाही. आपण आता आई सांगते ना त्यांना.
नाही मनीषा, तू ही चांगलं नाही केलं. तू नवऱ्याच्या चोरून नव्हतं यायचं. माहितीये, ह्या सासा दोन तोंडाच्या असतात. नवऱ्यासमोर म्हणतीन काय, आपल्याला म्हणतीन काय. पण तू मनीषा, तू चांगलं नाही केलं मनीषा. ही तू संदीपच्या चोरून नव्हतं यायचं, संदीपला सांगून यायचं होतं तू.
सविता ताई, तू एवढं टेन्शन नको घेऊ. संदीप सगळं व्यवस्थित करतात. आई, हे बॅग घे, चला घरात. सविता, तू टेन्शन नको घेऊ, चल घरात चल.
शांताबाई, ये शांताबाई घरात. माधुरी आली? शांताबाई, हो हो, आली आली झापरूजी आली. शांताबाई, आराम कर, तू थकली असेल. मी बॅग ठेवून येतो, कपडे बदलून येतो. तू पण कपडे बदलून घे. ठीक आहे जाबरू. भावजे तर खुश वाटले बा आवाजावरून. आता काय सांगा. शांताताई, बसा ना, बसा. पाणी आणते मी, फराळाचं आणते. बसा शांताताई, बसा. माधुरी कुठे गेली? लक्ष्मी? लक्ष्मी गेली शाळेत. आता झापरूजी तिला घ्यायला जातात. आता तर मस्त बोलते, आत्या आत्या करते तुम्हाला. हा, तिच्यासाठी पाणी मी काय काय आणलं मस्त. ये दे तिला शाळेतून, दाखवतो मग. माधुरी, कशी झाली दिवाळी मग? आईच्या घरी पण आईच्या बाबाची तब्येती कशी आहेत? सगळं चांगलं आहे शांताताई. खूप मस्त राहिले मी या वेळेला. 10-12 दिवस होती. चांगलं झालं माधुरी. इच्छा होतीच वा आई वडिलाच्या घरी राहायची. पोरगी घरी किती श्रीमंत असो, काही असो, भाऊ जर किती गरीब असला तरी तिची इच्छा होते भावाच्या घरी चटणी भाकर खायची. शांतताई, रडू नका, बसा बसा. माझ्याच्यानं वेळ झाला तुम्हाला, माफ करा मला. नाही नाही माधुरी, नाही नाही, माफ काय कोणी लेकीबाईचं मन होते राहायसाठी. थोडा उशिरान पाशी भाऊ आला ना माय घ्यायले, बस त्याच्यातच माधुरीने समाधानी यावं. बसा ना शांतताई, आता आलीच मी. अरे बापरे, चांगली वाटले भावजे, मूळ चांगलं होतं. बस म्हणा तेव्हा 2-4 दिवस असंच मूळ असू दे. चल बसतो. शांताबाई, पाणी नाही घेतलं काय? आणते ना, आणते माधुरी, तू बस. झाबरू झाबरू, मला वाटते लय बदल झाला माधुरीच्या याच्यात आता. हा शांताबाई, तिने वाटलं की शांताबाई आता कधी आणा कधी नाही. 4 दिवसापासून नंबर लावून राहिली, आणा आणा शांतताईले, आणा आणा शांतताईले. नाही नाही, चांगली आहे बिचारी. बस झाबरू बस. झाबरूजी इकडे या बरं. आलो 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 माधुरी आलो. बस शांताबाई, आलोच मी.
काय झालं माधुरी? झाबरूजी, हा चहा पा तुम्ही, मी शांतताईला पाणी नेऊन देते. बापा रे, आजकालच्या पोरी पाहिजे ना, चहा नवऱ्याला पाहायला लागतात, पाणी ते नेते तर. म्हणजे एक काम नवऱ्याने केलं पाहिजे, एक काम ते करते. बा धन्य आहे रे बापा, धन्य आहे आजकालच्या पोरीची. जाऊ दे, असं म्हणून गोष्टी ऐकून राहिली. चिंट्याचे बाबा जेवले की नाही जेवले काय माहित. जाऊ दे, काही काळजी करत नाही मी आता. आहे ना बहीण खाऊ घालणारी.
काय रे माय, किती वेळची वाट पाहून राहिली ना. राजा आला घरी ना शांताराम आला घरी. किती बस वाटता येत नाही. राजा आहे वाटते घरात. राजा, काय झालं शकून आते? का रे, तुम्ही माई गेली तेव्हापासून त्या बाप कुठे जाऊन बसला रे? जेवायला नाही आला घरी. मी वाटच वाट पाहून राहिली किती वेळची.
शकून आते, माझे बाबा कुठे गेले माहित नाही मला. माझे बाबा असेच करतात, सांगत नाहीत काही नाही, कुठे बी चालले जातात.
मग काय रे, स्वयंपाक केला नाही? आता कोण आहे घरी? मी तर जेवली बाबा.
शकून आत्या, मग आता झोपून राहतो आता. आता मी चाललो कामावर.
नाही नाही, मी थांबत नाही एकटे घरांनी, मला भीती वाटते बापा. मी बॅग घेतो आणि माझ्या घराकडे चालले जातो. तुम्ही पाहत बसा तुमचं नाटक काय आहे तर.
तसं करणं शकून आत्या, मग मी दरवाजे बंद करून चालला जातो, चिंटे गेला घरी.
हा, मी बॅग आणतो बाबा, मला जाऊ दे. आणि तो दरवाजा बंद करून कुठे बी चालला जाय.
आता तर मजाच मजा आहे. राणीची भेट घेतो, राणीला घेऊन मस्त जेवण करायला जातो. राणीच्या घरी पाहुणचार आहे. आई घरी नाही, सविता घरी नाही, बाबाही घरी नाही, माहिती होत नाही मी कुठे गेलो तो.
राजा चल येतो मी.
हा शकून आते, जा ना, फोन करतो पोराले घ्यायला बोलवायले, शंकरले नाही तर पप्पूले.
ठीक आहे ठीक आहे. शांताराम वाटलं नाही असा चाट दिन म्हणून मला घरात बसून ठेवलं आणि पयाला कुठे पयाला तर.
जमलं आता, आता झालं मोकाट मी. आता राणीला फोन करतो. हॅलो राणी, कुठे आहेस राणी? राजा, किती चाट दिली तू काल? काय म्हणस, मी येतो मी येतो. आला तू? आईने किती वाट पाहिली, स्वयंपाक बनवला होता तुझ्यासाठी. राणी राणी, तुला माहित आहे काय माझ्या घरी किती होत होतं? आई गावाला चालली होती, सविता गावाला चालली होती, मला कुठेच जाता नाही आलं काल. आणि तेच पाय, आज मोकळा आम्ही दिवसभर. राजा ये ना मग, आपण शॉपिंग करायला जाऊ, पैसे आणतो सोबत. ठीक आहे ठीक आहे राणी, आलोच. चला चला लवकर पय राजा, अजून कोणी आलं ना घरी अटकून जाशील.
आई आली तू? हा शंकर आली राणी. का रे शंकर, आले नाही एखादा दिवस चक्कर मारायसाठी? आई वावरात लय कामं होती आई. सुलोचना गावाला गेली, मग घरी मला स्वयंपाक कर, पप्पूला जीव घाल, हे कामं पुरली आई, म्हणून मी आलो नाही. आणि तू फोन नाही केला तुला मी घ्यायला आलो असतो गाडी घेऊन. अचानक आली तू. हो बापा, अचानक आली बी. चल दे आई बॅग. नाही नाही, मी आणतो बॅग. चल चल शंकर चल. समजलं बापा, शांताराम लफाटे आहे बरं. म्हणीत काय, बोलीन काय, करीन काय. मला मोठा म्हण, तुला फर्निचर घेऊन देतो, फर्निचर घेऊन देतो. काय दिलं मला घेऊन? पैसे दिले घेऊन. त्याच्यापाशी पैसेच नाहीत, काय करीन तो? बरं झालं साडी घेऊन घेतली चांगली.
शांताराम भाऊ, तिथं पाहिलेलं आपण खूपच चांगला बायाने डान्स केला. हो सविता, पाहिलं ना किती सुंदर बायका होत्या दिसायले. शांताराम भाऊ, आता खूप भूक लागली हो फिरू फिरू. चल ना मग सविता, मी हॉटेल बुक केलं ना, चला पहिले जेवण करू, नंतर आणखी संग्रहालय फिरू. ठीक आहे शांताराम भाऊ, मला तर वाटते सगळी प्लॅनिंग केली तुम्ही. सविता, किती दिवसापासून प्लॅनिंग चालू आहे माहित आहे काय? असं सोडून आलो काय मी शकुनाबाईले घरी. आता मग सांगेन जेवताना. चला चला. होय बापा, जेवताना काय सांगते बापा शांताराम भाऊ. चल सविता चल, हुशार राह सविता हुशार. चला सविता. माधुरी अजून पाणी नाही आणलं. चहा आणि पाणी खट्टा आणते की काय तर काय काय चहा आणते की काय हड्डा आहेत केले काचे शिजला नाही अजून. लयच नाटकी आहेत बापा, आपल्यासारखं कोणी नाही. माया बहीण भावाले म्हणतो पाहून घे, आपल्यासारखं कोणी नाही बरं या जगात. आपण सर्वांची काळजी करतो, आलेल्या पाहुण्याचं स्वागत करतो. पाहून घे, भावजेन अजून पाण्याचा ग्लास नाही आणला, नवऱ्याला चहा शिजवायला बोलावलं. सांगा तुम्हाला सांगतो, शांताबाईच रिकामी आहे सगळ्याची काळजी घ्यासाठी, नवऱ्याची, पोराची, सगळ्याची. आणि शांताबाईची काळजी कोणी नाही घेत हो, पण तुम्हाला काळजी आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, शांताबाईचे सबस्क्रायबर लवकर लवकर वाढवा. शांताबाई तुमच्यासाठी रिअल स्टोरी घेऊन येत आहे हो. चला मग द्या चॅनल सबस्क्राईब करून. आणि खूप जणांच्या कमेंट आलेल्या आहेत, आपण काही जणांचे नावं घेऊ. सोहम पेंडसे, रश्मी दळवी, संगीता ठाकूर, रंजना इंगोले, पूजा सोईतकर, सुशीला गांधी. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.